विद्यार्थ्यांमध्ये अभ्यास करण्याची जी तळमळ होती ती खूप कमी झालेली आहे. परंतु आपण जर ठरवलं किंवा आपण जर अभ्यास एक अभ्यास करत बसलो तर आपले जे काय ड्रीम असेल, आपलं जे काय स्वप्न असेल, आपले जे काय आपण ध्येय ठरवलं असेल तर ते ध्येय प्राप्त करण्यासाठी आपल्याला कष्ट, हार्डवर्क आणि सॅक्रिफाईस, काय काय गोष्टी, एवढ्या गोष्टी केल्याशिवाय आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकणार नाही. पालकांना माझा असा संदेश आहे की आपल्या विद्यार्थ्याला पोपट बनवू नका, आपल्या विद्यार्थ्याला मिठू बनवू नका, आपल्या विद्यार्थ्याला तुमच्या मनाप्रमाणे बनवू देऊ नका. त्या विद्यार्थ्याची आवड काय आहे, त्या विद्यार्थ्याला कोणत्या क्षेत्रामध्ये आवड आहे, त्यातल्या त्यात त्या विद्या आपल्या विद्यार्थ्याचं बुद्धी किती आहे, आपला विद्यार्थी कोणत्या लेवलपर्यंत जाऊ शकतो, त्याची आधी आवड तुम्ही पहा आणि त्याच्या आवडीनुसार जे त्याला कोर्स करायचा असेल, त्याच्या आवडीनुसार त्याला जे काय करिअर निवडायचं असेल, त्याच्या आवडीनुसार त्याला कोणत्या फील्डमध्ये जायचं असेल, ते त्याला थोडंसं जर तुम्ही जाण्यासाठी जर प्रयत्न केले तर तो नक्कीच त्याच्या फील्डमध्ये चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करू शकेल.
नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. बार्शीकट्टा हा प्रोग्राम सर्व बार्शीकरांना अगदी चांगल्या पद्धतीने भावत आहे. आपण अं, जे तळागाळातले ज्यांनी काम केलेलं आहे चांगलं, परंतु ज्यांना स्टेज मिळत नाही अशा लोकांना आपण स्टेज अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याला रिस्पॉन्स देखील मिळत आहे. ज्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब केला असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. जर तुम्हाला एखादा प्रोग्राम चांगला वाटत असेल त्या ठिकाणी कमेंट देखील करायला विसरू नका. Today we will meet English teacher, which is Rahul uh, Kakade sir. He has record made up record to make every year to hundred percent result of English subject. तुम्ही अ, चांगले इंग्लिशचे टीचर आहात आणि टीचर बरोबर आपण जे महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन योजनेचे जे संघटना आहे त्या त्या देखील मध्ये देखील सर कार्यरत आहेत. कसा प्रवास चालू झाला, तुम्हाला काय त्याच्यामध्ये का कार्य करावं असं वाटलं आणि कशी सुरुवात झाली?
माझ्या नोकरीची सुरुवात जून दोन हजार सात मध्ये नोकरीला लागलो आणि जून दोन हजार सात नंतर जून दोन हजार दहा मध्ये मी परमनंट झालो. आणि परमनंट झाल्यानंतर असं समजलं की नोकरीला तर आपण लागलोय, परंतु रिटायरमेंट जेव्हा आपली होणार आहे तर रिटायरमेंट नंतर मात्र आपल्याला पेन्शन नाही. आणि पेन्शन म्हटलं तर तुम्हाला सर्वांना माहित आहे, समाजाला माहित आहे की जो एक सेवक किंवा जो एक नोकर राज्य सरकारी कर्मचारी असतो तो सेवानिवृत्त झाल्यानंतर पेन्शन हा त्याचा म्हातारपणाचा, वयोवृद्ध झाल्यानंतर त्याचा तो आधार असतो. आणि आपण इतकी वर्ष, बत्तीस वर्ष, चौतीस वर्ष सेवा करणार आहे आणि एवढी वर्ष सेवा करून जर आपल्याला पेन्शन मिळणार नसेल तर मग त्याचा काय अर्थच नाही. त्या दृष्टीनं मग आम्ही या संघटनेशी एकत्र आलो आणि त्याच्यामधून मला प्रेरणा मिळाली की आपण सुद्धा या संघटनेमध्ये काम केलं पाहिजे. आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरच्या ज्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन नाहीये ती पेन्शन मिळवून देण्यासाठी आपण सुद्धा खारीचा वाटा उचलला पाहिजे, म्हणून मी या संघटनेमध्ये काम करायला सुरुवात केली.
सर्वप्रथम असं विचारायचं की सर, कोणत्याही संघटनेमध्ये कार्य करताना किंवा असं करताना थोडंसं नेतृत्व किंवा धाडस हे कसं निर्माण झालं आणि कशा पद्धतीने प्रवास सुरू केला? तुमच्याकडे आज तालुका अध्यक्षपद आहे, बरोबर का? तर तुम्ही सर्वांना न्याय द्यायचा प्रयत्न करता, तर हे कसं सुरुवात झाला?
नेतृत्व म्हणा किंवा धाडस म्हणा, हे म्हणजे मी कॉलेजच्या जीवनापासूनच माझ्या अंगात होतं. कारण कॉलेजमध्ये असताना B A first year, second year, third year या तीन वर्षामध्ये मी बहुजन स्टुडंट फ्रंट या विद्यार्थी संघटनेचा बार्शी शहराचा अध्यक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे. त्या तीन वर्षाच्या काळामध्ये जे महाविद्यालयामध्ये आपल्या बार्शी सारख्या ठिकाणी शिक्षणासाठी येतात, जे वसतिगृहामध्ये मुलं राहत असायची किंवा कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये मुलं राहत असायची, त्या मुलांच्या ज्या काही अडचणी असायच्या त्या अडचणी आम्ही त्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करायचो. मग त्यासाठी वसतिगृहाचे अधीक्षक असतील, वसतिगृहाचे रेक्टर असतील, विद्यालयाचे प्राचार्य असतील, महाविद्यालयाचे प्राचार्य असतील, त्यांना आम्ही आमच्या लेटर पॅडवरती त्यांना निवेदन द्यायचो आणि विद्यार्थ्यांच्या सोयी आणि सुविधेसाठी आपण हे वसतिगृह चालू केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना जर चांगल्या सुविधा मिळत नसतील तर त्याचा काहीच उपयोग नाही. मग अशा पद्धतीनं शांत आणि संयमी भूमिका घेऊन विद्यार्थ्यांसाठी पूर्वीपासूनच मी काम करत आलेलो आहे. त्याच्यामुळे नेतृत्व म्हणा किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणा, हे कॉलेज जीवनापासूनच माझ्याकडे होती.
परंतु जो आपण लढा देत आहात तर याला कितपत यश आलेलं आहे? शासनाची भूमिका काय राहिलेली आहे? आपली भूमिका कुठपर्यंत पोहोचलेली आहे? या संदर्भात तुम्हाला वाटतं का कुठंतरी की आपण जुनी पेन्शन योजना जी तुम्ही लागू करण्यासंदर्भात जो लढा देत आहे तो कुठं कुठपर्यंत गेला असं तुम्हाला वाटतं?
जुनी पेन्शन या मुद्द्याकडे जर आपण थोडंसं पूर्वीपासून जर पाहत आलो तर पूर्वी सरकार जे गव्हर्नमेंट असायचं ते आमच्या विषयाकडे एवढं गांभीर्याने घेत नसायचं. म्हणजे आम्ही सरकारला निवेदन जरी दिलं किंवा आम्ही मंत्रालयामध्ये त्यांना भेटण्यासाठी जरी गेलो तर ते आम्हाला सहसा वेळ देत नसायचे. परंतु ज्या वेळेला आम्ही विधान भवनावरती दोन हजार एकोणीस साली भव्य असा हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये जवळजवळ तीन ते साडेतीन लाख महाराष्ट्रातील सर्व जे डीसीपीएस धारक ज्यांना आपण म्हणतो किंवा ज्यांना पेन्शन नाही असे म्हणतो, आणि विशेषतः हे सर्व विभागातील, फक्त शिक्षकच नाही तर सर्व विभागातील ज्या ज्या लोकांना पेन्शन नाही अशा लोकांना त्या आमच्या संघटनेने त्या ठिकाणी एकत्रित आणून विधान भवनावरती जेव्हा आम्ही मोर्चा काढला आणि आम्ही त्या ठिकाणी निदर्शने केली तेव्हा सरकारला सुद्धा आता भाग पडला आमच्या संघटनेनं की या संघटनेच्या प्रश्नाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मग या दोन हजार एकोणीसचा निवडणूक जाहीरनामा म्हणा किंवा दोन हजार चोवीसचा निवडणूक जाहीरनामा म्हणा, त्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये जर पक्षाचं बोलायचं झालं गेलं तर राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष या दोन्ही पक्षांनी आमच्या संघटनेला आम्ही सत्तेत आल्यानंतर तुम्हाला जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करू अशा पद्धतीचं आम्हाला आश्वासन त्यांनी दिलेलं होतं आणि या वर्षी ते पाळतील अशी देखील आम्हाला अपेक्षा होती. परंतु त्या पक्षाला जे योग्य यश मिळायला पाहिजे होतं किंवा बहुमत मिळायला पाहिजे होतं ते अजून मिळालं नाही. त्याच्यामुळे कदाचित अजून काही वर्ष आम्हाला संघर्ष करावा लागेल असं सध्या तरी आम्हाला वाटतंय.
जे चालू सरकार आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, बाकी उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे आहेत, यांच्याबरोबर या संबंधात कधी चर्चा झाली का किंवा त्यांचं म्हणणं या, या संदर्भात काय येतं का, असं कधी तुम्ही जाणून घेतलंय का?
जेव्हा जेव्हा आम्ही मंत्रालयामध्ये त्यांच्याशी भेटण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला आमच्याबरोबर मोठी टीम असायची, परंतु देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील यांनी फक्त आमचे जे राज्याध्यक्ष आहेत मितेश खांडेकर यांनाच फक्त आतमध्ये बोलावून त्यांच्याशी फक्त चर्चा त्यांनी केलेली आहे. परंतु आतापर्यंत मात्र त्यांनी कुठलंही ठोस आश्वासन त्यांनी या ठिकाणी आम्हाला त्या संघट पक्षाला किंवा आमच्या संघटनेला त्यांनी आम्हाला दिलेलं नाही.
सरकारकडून काही आश्वासने मिळालेत का किंवा काय तिजोरीचं कारण सांगितलं जातं का, असं काय कधी झालंय का तुमच्या निदर्शनाच्या वेळेस असं काय?
ज्या ज्या वेळेला विधान भवनामध्ये जुनी पेन्शनचा मुद्दा येतो त्यावेळेला आपल्या महाराष्ट्राचे सन्माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार हे सहजपणे उत्तर देतात की एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना जर आपण पेन्शन जशी तशी लागू केली तर हे राज्य दिवाळखोरीमध्ये निघेल किंवा या राज्याकडे तेवढा पैसा नाहीये, राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, अशाच पद्धतीची वल्गना आम्हाला ऐकायला मिळते. परंतु आपण जर या मागच्या चार वर्षामध्ये पाच वर्षामध्ये जर पाहिलं परंतु तर संघटनेला किंवा लोकांना जर पेन्शन द्यायला विजय तिजोरीमध्ये खडखडाट असेल तर मग इतर गोष्टी करायला त्यांच्याकडे पैसे कुठून येतात? उदाहरणार्थ आमदारांची भत्ती असतील, आमदारांचं वेतन असेल, त्यांच्या निवासाचे स्ट्रक्चर उभारणं असेल, त्याला मात्र ते भरपूर प्रमाणामध्ये त्यांना पैसा खर्च करतात. आता जर आपण पाहिलं की एका आमदाराला जवळजवळ पावणे दोन लाख रुपयाचं पेमेंट आपण शासन आपलं देतं, म्हणजे शासन कुठून देतं? हा तर पैसा सगळा जनतेचाच आहे, जनतेच्या पैशामधूनच त्यांना शासन देतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एकदा जरी आमदार म्हणून तो निवडून आला तरी त्या आमदाराला मात्र त्यांनी ओल्ड पेन्शन स्कीम, जुनी पेन्शन मात्र ठेवलेली आहे. परंतु एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर जर कर्मचारी नोकरीस लागला तर त्याला मात्र त्यांनी जुनी पेन्शन योजना राखलेली आहे. मग हा दुजाभाव सरकार का करत आहे? म्हणजे कर्मचाऱ्यांना वेगळा न्याय आणि स्वतःला मात्र जुनी पेन्शन. आणि मला खूप आनंद वाटतोय की कालच्याच लोकसभेच्या भाषणामध्ये सन्माननीय राहुल गांधी यांनी नरेंद्रभाई मोदी यांना असा प्रश्न केला की आपण जर केंद्राप्रमाणे किंवा राज्याला किंवा केंद्राला जुनी पेन्शन योजना लागू करू शकत नाही तर आपण सुद्धा मग ती पेन्शन योजना का घेतोय? आपण पण त्यांना जी दिलेली आहे N P S, national pension scheme, ती मग आपण पण स्वीकारायला काय हरकत नाही. मग या प्रश्नावरती नरेंद्र मोदी यांनी कुठलंही उत्तर दिलेलं नाही.
आपण इंग्लिश विषयाचे टीचर आहात आणि इंग्लिश विषय फारसा आपल्याकडे फ्लुएंटली बोलला जात नाही, परंतु आपलं इंग्लिशवरचं प्रभुत्व राहिलेलं आहे. आपण प्रत्येक वर्षी शंभर टक्के निकाल दिलेला आहे. तर आजचा जो विद्यार्थी आहे तो इंग्लिशकडे अट्रॅक्ट होण्यासाठी किंवा ओढला जाण्यासाठी मराठी बोलीभाषा आहे, तर या संदर्भात आपण कशा प्रकारे प्रयत्न केला आणि कशा प्रकारे शंभर टक्के निकाल लावण्याचा तुम्ही मानस केलेला आहे?
ऍक्च्युली पाहता इंग्रजी भाषा ही म्हणावी अशी अवघड भाषा नाही. मुळातच समाजामध्ये इंग्रजी ही खूप अवघड भाषा आहे, त्याला खूप अभ्यास करावा लागतो किंवा त्या विषयामध्ये नापास होण्याचं प्रमाण जास्त आहे, अशा पद्धतीनंच पसरवलं गेलेलं आहे. परंतु आपण जर इतर भाषेप्रमाणे जर इंग्रजी भाषेवर सुद्धा जर प्रेम करायला लागलो आणि इंग्रजी भाषा जर आपण पहिल्यापासून जर शिकायला लागलो तर इंग्रजी सुद्धा इतर भाषेप्रमाणे सोपी आहे. आता विषय राहिला माझ्या निकालाचा, तर मी ज्या वेळेला पहिली माझी शाखा भारत विद्यालय उस्मानाबाद होती, त्यानंतर बदली होऊन मी कर्मवीर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय चारे याही शाखेमध्ये मी नोकरी करतो आहे. तर मी विषय दहावीच्या वर्गाला शिकवताना सर्वप्रथम त्या वर्गातला प्रत्येक विद्यार्थी मी माझ्या मित्राप्रमाणे समजतो. त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या जवळ जाऊन त्या विद्यार्थ्याच्या स्वतःच्या किंवा कुटुंबाच्या सुद्धा अडचणी असतील त्याही समजून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि प्रत्येक तासाला मी माझ्या वर्गाचं वातावरण फ्रीली ठेवतो. म्हणजे समजा आज माझे दोन तास झाले असतील आणि एखादा तास बुलेटिन पडला असेल तर विद्यार्थ्यांना विचारतो की तिसरा तास आपण घ्यायचा का, का तुम्हाला वेगळं काहीतरी हवं आहे. जर विद्यार्थी म्हणले सर शिकवा, तर मी तिसऱ्या तासाला पण टीचिंग करतो. पण विद्यार्थी जर म्हणले की सर नको, वेगळं काहीतरी घ्या, तर त्यावेळेला मग आम्ही इंग्लिशच्या चिटचॅट ऍक्टिव्हिटीज असतील, पर्सनल रिस्पॉन्सचे काही प्रश्न असतील किंवा त्यांना समोर येऊन स्टेज डेअरिंग कसं असतं, कशा पद्धतीने आपण बोललं पाहिजे, असं मी एक्स्ट्रा नॉलेज त्यांना मी त्यांच्याकडनं करून घेतो. आणि म्हणून जनरली माझ्या तुकडीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषा अवघड न वाटता त्यांना इंग्रजी भाषा सोपीच वाटते.
आज तुम्ही इंग्लिश विषय म्हणजे विषय टीचर आहात तुम्ही, परंतु मला असा प्रश्न विचारा की ज्यावेळी तुम्ही विद्यार्थी होता आणि आजचा विद्यार्थी, तर काय डिफरन्स वाटतो तुम्हाला? तुमच्या वेळचा विद्यार्थी कसा होता आणि आजचा विद्यार्थी कसा आहे, काय सांगता येईल याबद्दल?
पूर्वीचा जो विद्यार्थी होता तो समाजाभिमुख विद्यार्थी होता. पूर्वीचं जे शिक्षण होतं त्या शिक्षणामधून ध्रुवीकरणाची प्रक्रिया असायची. ती ध्रुवीकरणाची प्रक्रिया म्हणजे काय की विद्यार्थी शिक्षणाला जातोय का नाही, विद्यार्थी शाळेला जातोय का नाही, विद्यार्थी अभ्यास करतोय का नाही, ही पालकाची सुद्धा तळमळ असायची, शिक्षकाची सुद्धा तळमळ असायची. आणि दोघांच्या संगतीमध्ये किंवा दोघांच्या अनुभवाने तो विद्यार्थी अभ्यास करू लागायचा. आमच्या काळामध्ये जरी आम्ही दहावीला पंचावन्न टक्क्यानं साठ टक्क्यानं फर्स्ट क्लासमध्ये जरी पास झालो तरी त्यावेळेला जो जो आनंद होता तो आमच्या गगनात मावत नसायचा. म्हणजे तेवढ्या पर्सेंटेजमध्ये पास झाले तरी ते आम्हाला खूप छान वाटायचं. परंतु आत्ता जे आपण शिक्षण पद्धती पाहतोय त्या शिक्षण पद्धतीमध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. त्यातली त्रुटी एक जर म्हणायची असेल तर सरकारनेच आपल्याला नियम केलेला आहे की इयत्ता पहिली ते आठवी या वर्गापर्यंत विद्यार्थ्यांना नापास करायचं नाही. त्यांना जरी आलं नाही तर त्यांना पूरक वर्ग घ्यायचा, परत त्यांच्याकडनं पेपर लिहून घ्यायचा आणि परत त्यांना पुढच्या वर्गामध्ये परत पाठवायचं. ह्याच्या कारणामुळं अनेक विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मनामध्ये असा समज निर्माण झाला की आपण इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत अभ्यास केला काय नाही केला काय, आपण पुढच्या वर्गात जाणारच आहे. परंतु नशिबानं काल एक विधेयक संमत झालेलं आहे आणि कालच्या विधेयकामध्ये शासनानं असं सांगितलंय की आता जर तो पाचवी आणि आठवी मध्ये जर त्यानं अभ्यास केला नाही किंवा त्या विषयाचा पेपर जर त्यानं लिहिला नाही तर तुम्ही त्या विद्यार्थ्याला अनुत्तीर्ण करू शकता. दुसरे कारण मला असं म्हणायचं आहे की पूर्वीच्या काळामध्ये विद्यार्थ्यामध्ये शिस्त होती. एक पालक म्हणून पालक सुद्धा त्या विद्यार्थ्यावरती शिस्त ठेवायचा किंवा त्याच्यासमोर बसून अभ्यास त्याच्याकडनं करून घ्यायचा आणि शिक्षक सुद्धा त्याला शिक्षा करायचे किंवा त्याला रागवायचे किंवा त्याला मारायचे आणि जे जो गोष्टी त्याला येत नाही ते त्याच्याकडनं करून घ्यायचे. परंतु आता आरटीईच्या नियमानुसार शासनच आपल्याला असं सांगतं किंवा शिक्षकांना सांगतं की विद्यार्थ्यांना तुम्हाला मारण्याचा अधिकार नाही. मग हे विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा पोचतं. जेव्हा एखादा शिक्षक त्या विद्यार्थ्याला मारायला जातो किंवा त्या विद्यार्थ्याला मारतो तो तो विद्यार्थी एकतर तोही शिक्षकाला बोलतो की सर तुम्हाला आम्हाला मारायचा अधिकार नाही. म्हणजे इथपर्यंत विद्यार्थी काय काय वेळेला बोलू शकतात किंवा ते विद्यार्थी आपल्या पालकांना सुद्धा येऊन आपल्या शाळेला येऊन जातात की तुम्ही आमच्या मुलाला का मारला. म्हणजे पहिल्या परिस्थितीमध्ये तशा पद्धतीची परिस्थिती नव्हती आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये तशी परिस्थिती बदलत
म्हणजे जी जुनी म्हण होती, छडी लागे छमछम आणि विद्या एक घमघम, ही म्हण आता कुठेतरी लयाला जाणार आहे असं वाटतंय का? कारण छडी तर विषय नाही, म्हणजे रागावणं देखील कुठेतरी महागात पडतं शिक्षकांना आणि बऱ्याच वेळेस अशा केसेस देखील झालेल्या आहेत आणि पालकांनी देखील केलेल्या आहेत की शिक्षकावर की तुम्ही मारू नका आमच्या विद्यार्थ्यांना किंवा असं असं कधी तुमच्या बाबतीत घडलंय कधी सर?
नाही. आतापर्यंत तर माझ्या बाबतीमध्ये कधी घडलं नाही, कारण ज्या ज्या वेळे वेळेला मी विद्यार्थ्यांना शिक्षा वगैरे केलेली आहे ती त्या विद्यार्थ्याची प्रगती होण्यासाठीच केलेली आहे. आणि अनेक वेळेला तर मी त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलवून आणि पालकासमोर विद्यार्थ्याला उभं करून तुमचा विद्यार्थी शाळेमध्ये काय खोड्या करतोय किंवा कसा अभ्यास करत नाही मग त्याच्याकडे तुम्ही सुद्धा लक्ष देणं किती महत्वाचं आहे. भविष्यामध्ये जर तुम्ही जर त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर त्याचे गंभीर परिणाम तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भोगावे लागू शकतात, याची जाणीव मी त्यांना करून देतो आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न करतो.
सर, आपण माध्यमिक शाळेला शिकवत आहात आणि तुम्ही एक संस्थेमध्ये काम करता, परंतु आज जर पाहिलं गेलं तर जिल्हा परिषद शाळा ज्या की शासकीय शाळा आहेत आणि तुमची माध्यमिक शाळा, कुठेतरी सर जिल्हा परिषद शाळेकडे पाठ विद्यार्थ्यांनी फिरवली आहे किंवा पालकांनी फिरवले आहे असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच नक्कीच नक्कीच. पूर्वीच्या काळामध्ये जे जिल्हा परिषद शाळेला वैभव प्राप्त होतं ते येत्या काळामध्ये आपण पाहतोय की अनेक जिल्हा परिषदेच्या शाळा मोडकळीस आलेल्या आहेत. अनेक जिल्हा परिषद शाळेमध्ये सेवक वर्ग नाहीये. अनेक जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये जो शिक्षक संख्या पाहिजे ती पुरेशी शिक्षक संख्या नाहीये. उदाहरणार्थ एखादी जिल्हा परिषद शाळा पहिली ते चौथी आहे, परंतु त्या शाळेमध्ये एकच शिक्षक आहे. मग एकच शिक्षक असल्यामुळे ते काय करतो, त्या पहिली ते चौथीचे जो काय पट असेल त्या सगळ्या विद्यार्थ्यांना एकाच वर्गात बसवतो त्याचा पण नाईलाज आहे. आणि एकाच वर्गात बसून तो त्या विद्यार्थ्यांना काही वेळ पहिलीच्या विद्यार्थ्यांना, काही वेळ दुसऱ्याच्या विद्यार्थ्यांना, दुसऱ्याच्या विद्यार्थ्यांना शिकवत असेल तर तिसऱ्याच्या विद्यार्थ्यांना स्वाध्याय लिहायला लावतो, पहिलीच्या विद्यार्थ्याला गृहपाठ सोडायला लावतो. म्हणजे अशा पद्धतीने त्याला ती भूमिका पार पाडावी लागते. मग यामध्ये सरकारनं जर ठोस पावलं उचलली, म्हणजे जिल्हा परिषद शाळेला जर व्यवस्थित अनुदान दिलं, जिल्हा परिषद शाळेची व्यवस्थित डागडुजी केली, जिल्हा परिषद शाळेमध्ये किंवा इतर शाळेमध्ये ज्या अनुदानित शाळा आहेत त्या शाळेमध्ये असणारा स्टाफ जर वेळेवरती फुलफिल केला तर नक्कीच शाळेची गुणवत्ता वाढायला काहीच हरकत नाही.
असं आपल्याला म्हणता येईल कुठेतरी की जिल्हा परिषद शाळेकडे शासनाचं दुर्लक्ष आहे आणि मूलभूत ज्या गरजा असतात किंवा मूलभूत शाळेला जे लागणाऱ्या इक्विपमेंट्स असेल, जे काय असतील तर ते शासनाकडून प्रॉपर मिळत नाही आणि त्यामुळं कदाचित त्या शाळेकडे दुर्लक्ष विद्यार्थ्यांनी देखील केलेलं आहे आणि पालकवर्गाने देखील केलेलं आहे. आपण एका संस्थेमध्ये आहात संस्थापक, आज बऱ्यापैकी पाहिलं असेल की जिल्हा परिषदला कुठेतरी पूरक, त्याच्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी कुठेतरी पूरक म्हणून संस्था निघाल्यात किंवा काढल्या गेल्या संस्थापकांनी, परंतु जे जुने संस्थापक होते आणि जे नव येऊ पाहतात किंवा जे काय आलेले आहेत, तर ह्या दोन संस्थापकांमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला? जे तुमच्या संस्थेचे जे संस्थापक आहेत जगदाळे मामा, त्यांनी देखील संस्था काढल्या आहेत, भरपूर संस्था काढल्या आहेत, चांगल्या पद्धतीने चालतात, आणि ज्या आताच्या ज्या संस्था आहेत यामध्ये संस्थापकामध्ये काय फरक वाटतो आपल्याला?
नक्कीच खूप छान प्रश्न विचारला आपण गणेशजी. पूर्वी आपण पाहिलं की भाऊराव पाटील असतील रयत शिक्षण संस्था किंवा आपल्या सोलापूर जिल्ह्यातली श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ आपले कर्मवीर मामासाहेब जगदाळे असतील, या दोघांचं जर आपण चरित्र पाहिलं, कार्य पाहिलं तर या दोघांनीही आपल्या कुटुंबाचा त्याग करून बहुजनांची मुलं शिकली पाहिजेत, बहुजनांच्या मुलांच्या दारापर्यंत शिक्षणाची गंगा वाहिली पाहिजेत, यासाठी त्यांनी आपलं घरदार दान करून जेवढं त्यांना होते तेवढं अनेक ग्रामीण भागामध्ये त्यांनी शाळा सुरू केल्या. शाळा सुरू करताना जो काय त्यांना निधी हवा होता तो त्यांनी लोकांच्या घरापर्यंत जाऊन लोकांना विनंत्या करून त्यांनी तो गोळा केला. वसतिगृह असतील, अनेक काही गोष्टी असतील, अशा पद्धतीनं ह्या शिक्षण संस्था सुरू केल्या. आणि या लोकांच्या शिक्षण संस्थेमुळेच आज आपण जे अनेक अधिकारी पाहतोय ते या लोकांच्या शिक्षण संस्थेमुळेच घडलेले आहेत. परंतु आत्ता मात्र आपण ज्या काही शिक्षण संस्था पाहतोय, मी स्पष्टपणे सांगू शकतो की आत्ता सुरू झालेल्या शिक्षण संस्था बऱ्यापैकी हे फक्त शिक्षणाचं बाजारीकरण करणाऱ्या शिक्षण संस्था आहेत. कारण त्या शिक्षण संस्थेमध्ये अफाट फी त्या ठिकाणी आकारली जाते. शिक्षण फीच्या नावाखाली असेल, ट्युशन फीच्या नावाखाली असेल, गॅदरिंगच्या नावाखाली असेल, गणवेशाच्या नावाखाली असेल, सहलीच्या नावाखाली असेल, म्हणजे अशा अनेक माध्यमातून फक्त पैसा गोळा करण्याचं काम केलं जातं. आणि विद्यार्थ्यांना शिक्षण त्या प्रमाणामध्ये दिलं जातंय का नाही हे त्या त्या पालकांनी तो अनुभव घेतलेला आहे. आणि अनेक लोकांनी त्या खाजगी संस्थेतले विद्यार्थी काढून पुन्हा एकदा अनुदानित संस्थेमध्ये किंवा जगदाळमामांच्या संस्थेमध्ये किंवा झेडपीच्या शाळामध्ये त्यांना घातलेला आपण पाहिलेला आहे. उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं तर आपल्याकडे पानगावला आमची पण संस्था आहे, त्याही ठिकाणी अध्यापनाचं काम चांगलं चालतंय आणि पानगावमध्ये जिल्हा परिषदेच्या दोन शाळा आहेत, त्या दोन्ही शाळेमध्ये तर विद्यार्थी दरवर्षी गुणवत्तेमध्ये असतात किंवा स्कॉलरशिप परीक्षेमध्ये पास असतात. मग ते विद्यार्थी किंवा त्या विद्यार्थ्यांचे पालक इतर प्रायव्हेट शाळेमध्ये यायला नको म्हणतात, कारण जर आपल्याला आपल्या संस्थेवरती आपल्या शाळेवरती विश्वास असेल तर त्या पालकांचं तुम्ही कितीही मनधरणी केली तर ते विद्यार्थ्याला त्या शाळेपासून परावृत्त करू शकत नाही.
बरोबर आहे सर. म्हणजे आता इवन मी ज्यावेळेस शि- शिक्षण करत होतो त्यावेळेस देखील अ, कर्मवीर भाऊराव पाटील असेल, त्यांचा एक धडा होता आपल्या नववीला की त्यांनी अ, स्वतःच्या मंडळीचं मंगळसूत्र गहाण ठेवून बोर्डिंग हा विषय त्यांनी मार्गी लावला होता आणि त्यावेळेस तिथं सण साजरा केला होता. हा असा एक अध्याय होता त्याच्यामध्ये. फार मोठे त्यांचे विचार होते, त्यामुळे ते अ, चांगले झाले आणि या गोटी गोष्टीला कुठेतरी उजाळा मिळाला. सातत्यानं असा एक प्रश्न आणि टॉर्चर केलं जातं म्हणजे शिक्षकांच्या पगारीवरून. आपण देखील हा मुद्दा अ, बऱ्याच ठिकाणी पाहिला असेल की पगार शिक्षकांना भरपूर असते आणि तास कमी असतात, किंवा अशा लोकांना काय उत्तर देणार तुम्ही की अ, असा मुद्दा चर्चेत हमेशा राहिलेला आहे?
हे बघा, अं, वेतन आणि भत्ते हा जो मुद्दा आहे तो सर्वच राज्य शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना लागू आहे. मग त्याच्यामध्ये महसूल असेल, त्याच्यामध्ये पोलीस असेल, त्याच्यामध्ये प्रशासन असेल, त्याच्यामध्ये I S I P S अधिकारी असतील, सर्व विभागाचे कर्मचारी असतील. एकदा का शासनाचा जी आर आदेश निघाला किंवा डी ए वाढ झाली किंवा दर दहा वर्षांनी वेतन आयोग येतो, ते वेतन आयोग आला की सर्वच विभागाच्या कर्मचाऱ्यांची पगारवाढ होते. परंतु प्रसार माध्यमामध्ये नेहमीच मात्र तुम्ही म्हटल्याप्रमाणे शिक्षकांचा पगार त्या ठिकाणी काढला जातो. याचं काही शिक्षकांनी चुका केल्या असतील किंवा काही शिक्षकांचं वागणं तशा चुकीचं असेल असं मी त्या त्याला काही म्हणजे नकार देत नाही, परंतु त्या एक दोन शिक्षकामुळं सर्व शिक्षकांचा पगार काढणं हे मात्र चुकीचं आहे. आणि शिक्षक होण्यासाठी तुम्ही आता जर पाहत असाल की डीएड बीएड याच्यानंतर आपल्याला परत टेट परीक्षा पास व्हायची आहे. टेट परीक्षा पास झाल्यानंतर जी आपल्याला अभियोग्यता चाचणी पास झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे. इंटरव्ह्यू मध्ये एकास तीन, काही ठिकाणी एकास पाच असं प्रमाण आहे. म्हणजे जे चार विद्यार्थी आहेत ऑलरेडी तेही पास आहेत, तेही डीएड बीएड आहेत, परंतु घेताना मात्र एकाला घेतले आणि चौघ जण परत रिटर्न माघारी गेलेले आहेत. त्यांना पुन्हा एकदा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे शिक्षक पेशामध्ये येताना सुद्धा त्या विद्यार्थ्याला, त्या शिक्षकाला संघर्ष करून नोकरी मिळवायची. म्हणजे जो ज्या विद्यार्थ्यांना आपली शैक्षणिक पात्रता आणि गुणवत्ता सिद्ध केलेली आहे त्या विद्यार्थ्यालाच आपण शिक्षक म्हणून नेमणार आहे. त्याच्यामुळे त्याच्या नशिबानं जे तुम्हाला जॉब मिळाला आहे, मग तो प्राथमिकचा असू द्या, माध्यमिक असू द्या, उच्च माध्यमिक असू द्या किंवा कॉलेजचा असू द्या. उदाहरणार्थ तुम्ही आता म्हणला की प्राध्यापकांना दोन किंवा तीनच लेक्चर असतात आणि पगार मात्र जास्त असतो. आता तो त्यांच्या युजीसीच्या नियमाचा भाग आहे, विद्यापीठाच्या नियमाचा भाग आहे की त्यांना दिवसाला किती लेक्चर ठेवले पाहिजे, त्यांनी किती तास अध्यापन केलं पाहिजे. शेवटी जो त्यांच्या वयोमानानुसार किंवा त्यांच्या इन्क्रीमेंटनुसार जो त्यांचा पगार आहे तो तर त्यांना मिळणारच आहे. तर मग विषय ज्ञान त्यांना आहे म्हणून ते तिथे प्राध्यापक आहेत किंवा ते तिथे टीचिंग करणार आहेत. दुसरा मुद्दा तुमच्या प्रश्नाला तुम्ही विचारला नाही पण तरी मी सांगतो की प्राध्यापक म्हणून ते शिक्षक नोकरी जरी करत असले तरी आता किती विद्यार्थी कॉलेजला रेग्युलर जातात, किती विद्यार्थी कॉलेजमध्ये तास करतात आणि किती विद्यार्थी कॉलेजच्या कॅम्पसला असतात परंतु वर्गात बसत नाहीत. म्हणजे हेही आपण थोडे विचार केले पाहिजे. म्हणजे जर विद्यार्थी म्हणून जर आपण ज्ञान मिळवण्यासाठी जर आपण आतुर असेल तर आपण लेक्चर बुडवणारच नाही, आपण लेक्चर बंक करणारच नाही, आपण त्या वर्गात जाऊन बसणारच आहे. आणि वर्गात जाऊन बसलं तर त्या शिक्षकाला जे काय पिरियड आहेत तीन चार पाच ते त्याला घ्यावेच लागणार आहे. त्याच्यामुळं एका एक दोन शिक्षकामुळं सर्व शिक्षकांचे वेतन काढणं हे चुकीचं आहे.
असं कुठंतरी म्हटलं जातं की जर एखाद्याची इच्छा असते परंतु त्याची कुवत देखील असते, परंतु पैशाअभावी काही कोर्स त्याला ऍडमिशन घेऊ शकत नाही, फी भरणं शक्य नाही, परंतु त्याला त्या ठिकाणी ऍडमिशन घ्यायचं, तर याला कुठंतरी तोडगा शिक्षण काढू शकेल का असं तुम्हाला वाटतं का? का शिक्षण पद्धती फ्रीमध्ये व्हायला पाहिजे खुलेआम, जेणेकरून की त्या ठिकाणी समकोटा असं काही नसायला पाहिजे, असं केलं तर कुठं शिक्षण पद्धतीमध्ये होईल असं वाटतं तुम्हाला कधी?
शंभर टक्के. आपल्याकडे शिक्षण पद्धतीमध्ये सगळ्यात महत्वाचं दुर्भाग्य म्हणजे या ज्या शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थेला जो मॅनेजमेंट कोटा दिलेला आहे तो मॅनेजमेंट कोटा आपण जर शासनानं बंद केला, मग मॅनेजमेंटमध्ये समजा तुम्हाला वीस विद्यार्थी घ्यायचे, ते वीस विद्यार्थी जे लायक नाहीत थोडक्यात ज्याला आपण स्पष्टपणे बोलू, किंवा जे विद्यार्थी त्याला कपेबल नाही पण ते डोनेशन देऊ शकतात. मग त्याच्यामध्ये मेडिकल असेल, त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग असेल, अनेक फील्ड असतील, त्याला तेवढे पर्सेंटेज नाहीये किंवा त्याच्यामध्ये तेवढी गुणवत्ता नाहीये किंवा तो कोर्स पुढच्या काळात तो व्यवस्थित पूर्ण करू शकेल का याची त्याला सुद्धा खात्री नाहीये. पण त्याच्या पालकाकडे जर मात्र डोनेशन असेल तर आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, आपला मुलगा वकीलच झाला पाहिजे, आपल्या मुलांना हीच डिग्री घेतली पाहिजे. तर असे कोट्यामध्ये पालक काय करतात, त्याची भरमसाठ फी भरतात आणि त्या विद्यार्थ्याची ती डिग्री पूर्ण करतात. पण हा जर मॅनेजमेंट कोटा जर बंद केला तर कॅटेगरीनुसार म्हणा किंवा मेरिटनुसार म्हणा शंभरच्या शंभर विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या गुणानुसारच ऍडमिशन मिळेल. आणि त्यांच्या गुणानुसार जर ऍडमिशन मिळालं तर ही जी मॅनेजमेंट कोट्यातली फी आहे ती ऑटोमॅटिक बंद होईल. आपण जर काही शासनाचे कोर्सेस पाहिले तर शासनाची फी खूप कमी आहे, परंतु मॅनेजमेंट कोट्याला मात्र ती फी चार पट पाच पट दहा पटच्या रेंजमध्ये घेतली जाते. आणि ह्याचा परिणाम काय होतो की लोकांची मानसिकता अशी होती की मुलाला डॉक्टर करायचं म्हणलं की दहा पंधरा लाख रुपये पाहिजेत किंवा तेवढे खर्च केले पाहिजे. मग असे सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये उदाहरणं झालेली आहे की तुम्ही विचारल्याप्रमाणे की त्या मुलीमध्ये किंवा त्या मुलामध्ये तेवढे कॅपेबल आहे, तो गुण आहे, परंतु त्या पालकाची परिस्थिती जर तेवढी डोनेशन द्यायची किंवा पैसे भरण्याची नसेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैव आहे की अशा अनेक मुलांनी सुसाईड सुद्धा केलेला आहे की माझ्या पालकाची बाबा तशी पैसे भरण्याची ऐपत नाही, परंतु मला तर ते व्हायचं होतं, परंतु माझा त्रास पालकाला होऊ नये म्हणून मी आत्महत्या करत आहे. म्हणून असे अनेक पालक विद्यार्थी सुद्धा आपण पाहिलेले आहेत की मी परीक्षा पास झाल्यानंतर सुद्धा ऍडमिशन मिळालं नाही किंवा घेता आलं नाही म्हणून त्यांनी सुसाईड केलं. आज या ठिकाणी G Marathi न्यूजचे सन्माननीय गणेशजी शिंदे यांनी या ठिकाणी माझ्यासारख्या सर्वसामान्य शिक्षकांना आणि जो शिक्षक फक्त शिक्षकच नाही तर एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो आहे, माझ्यासारख्या शिक्षकाकडून एक खारीचा वाटा उचलण्याचा मी प्रयत्न करतो आहे. याला यश कधी येईल हे मीही सांगू शकत नाही, परंतु हे यश आम्ही शंभर टक्के आम्ही आमच्या पदरामध्ये खेचून आणणारच ह्याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि आपण हा जो कार्यक्रम चालवत आहात, सर्वसामान्य व्यक्तींना एक स्टेज निर्माण आपण करून देतात, सर्वसामान्य व्यक्तींचं कार्य समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत, जेणेकरून पुढचं अजून काम करण्यासाठी आम्हाला खूप चांगली प्रेरणा मिळते की चला आपल्या कामाची दखल समाजामध्ये कुणीतरी घेत आहे, आपल्याला कुणीतरी बोलावत आहे. जे आतापर्यंत आपण मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींचे इंटरव्ह्यू पाहिलेले आहेत, जे आपण मोठ्या मोठ्या उद्योगपतींचे इंटरव्ह्यू पाहिलेले आहेत, त्याप्रमाणे आपला देखील कुणीतरी एक इंटरव्ह्यू घेतोय आणि आपल्याला देखील एक छान छान प्रश्न विचारते आणि ते प्रश्न देताना खूप छान वाटलं मला. आपण मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी माझ्या कर्मवीर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
पाहिलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलंय. शिक्षण ज्यांनी केलेलं आहे तो कोणती गोष्ट चांगली आणि कोणती गोष्ट वाईट, कोणती गोष्ट करायला पाहिजे, कोणती गोष्ट करायला नाही पाहिजे याचं आकलन तुम्हाला चांगल्या पद्धतीने येतं. शिक्षण करून तुम्हाला कोणाच्या हातातली बाहुली बनण्याची गरज पडत नाही. तुमचा निर्णय तुम्ही स्टँडपणे घेऊ शकताय, त्यासाठी शिक्षण महत्वाचं आहे. बेसिक शिक्षण तुमचं जेवढं चांगलं असेल तेवढं तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे नेणार आहे. तुम्ही नोकरी कोणत्याही ठिकाणी करा, परंतु आयुष्यभर तुम्हाला स्ट्रगल करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला शिक्षण हा मेनली पर्याय आहे. तुमचं जर शिक्षण चांगलं झालेलं असेल, तुमचं जर संस्कार चांगले असतील आणि तुमचं नॉलेज जर प्रॉपर असेल तर तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये जा, तुम्ही त्या ठिकाणी नंबर वन तुमचं काम करू शकताय. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.